मी सुनील दराडे, राष्ट्रवादी काँग्रेस OBC सेलचा तालुका अध्यक्ष म्हणून काम करतो. उद्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आपल्याला आदरणीय मोदीजी यांचे हात बळकट करण्यासाठी माननीय सदाशिवजी लोखंडे साहेब यांना मतदान करायचे आहे. हा देश कोणाच्या हातात सुरक्षित राहील हा ही सर्वसामान्य माणसाची भावना आहे आणि तो देश निश्चितपणे मोदी साहेबांना पर्याय नाही. आज मोदी साहेबांसमोर एकही असं सक्षम नेतृत्व नाही की जो देश त्या नेतृत्वाच्या हातात सुरक्षित राहील, असा एकही माणूस समोर दिसत नाही. आणि अकोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय किरणजी लहामटे साहेब यांच्या माध्यमातून 1800 कोटीचा निधी आपल्याला प्राप्त झाला आहे. सर्व रस्त्यांची कामं चालू झाली आणि पाण्याची सुद्धा कोणतेही आमदार साहेब ज्यावेळेस निवडून आल्यापासून आमच्या आढळा परिसरात पाण्याची कुठली अडचण आम्हाला आली नाही. म्हणून यावेळेस सर्वांनी आमदार साहेबांसाठी आणि आदरणीय जे मोदीजी साहेबांसाठी माननीय सदाशिवजी लोखंडे साहेब यांना मतदान करावं. मध्ये या दुधाचं विषय होता, दुधाच्या बाजारभाव पडले होते, दुधाचे अनुदानही सर्वांना प्राप्त झाले. 5 रुपये अनुदान <clears throat> दुधाचं. मी स्वतः माझ्या घरी 50 लिटर दूध माझं आहे, मला स्वतःला 5 रुपये अनुदान प्राप्त झाले. कांद्याचा विषय होता, कांद्याला सुद्धा आता निर्यात बंदी उठवली आणि कांद्याची निर्यात बंदी सुद्धा उठवल्यामुळं कांद्याची निर्यात चालू झाली. आणि महायुतीचं सरकार येणार की काळ्या दगडावरची सफेद रेग आहे, त्याच्यामुळं आपलं मतदान वाया जाणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी. आणि माननीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी माननीय सदाशिवजी लोखंडे साहेब यांना मतदान करावं ही विनंती करतो.